बाळा, मला सांग, त्या दिवशी अपघात झाला परवाच्या दिवशी, त्या दिवशी तू तिकडे होती, तू सर्व प्रसंग तुझ्या डोळ्यांनी बघितला, तर काय घडलं नेमकं त्या दिवशी?
आम्ही लोक लाईनीत उभे होतो. तर लाईनीत उभे असताना मी मी मागे होते आणि माझ्या पुढे मम्मी होती आणि तिकडनं बस टर्न घेऊन आली, जशी ती मागूनच सगळ्यांना ठोकत आली.
तू कुठे होतीस बाळा त्यावेळी?
मी लाईनीतच उभी होती. मला मम्मीने माझ्या ढकललं इकडे आणि स्वतः त्या गाडीखाली आली.
काय वाटतं तुला, याला जबाबदार कोण असेल? तुझ्या अ, खूप लहान वय आहे तुझं, पण काय वाटतं तुला या सगळ्या परिस्थितीला जबाबदार कोण असेल?
मला असं वाटतं तो गाडीवालाच असू शकतो, कारण त्या गाडीवाल्यानेच एवढा टर्न घेतला जोरदार. जागाच छोटी होती आणि तो बस पण त्यांनी बदललेली आणि इलेक्ट्रिक बसचा आवाजही येत नव्हता. आणि आपण ही बस बदलू शकतो का, की दुसरी ती आधी होती लालवाली ती असावी?
माझं नाव दिनेश विनायक सावंत.
अच्छा, अ, ज्या दिवशी हा अपघात झालेला होता, नेमकी तिकडची परिस्थिती काय होती, काय सांगाल?
हं. अ, तिथे आम्ही सर्वजण बसच्या लाईनीत उभे होतो आणि अ, सगळ्या बसेस एका लाईनीत उभ्या होत्या. बराच वेळ झालं, अ, बस येत नव्हती, लाईन बऱ्यापैकी वाढलेली. माझ्या पुढे एक चोवीस पंचवीस माणसं पुढे होती, मी पाठी होतो आणि अचानक अ, आवाज आला सगळ्यांचा ओरडण्याचा आणि बघतो तर बस एकदम अ, मोठ्या स्पीडने, म्हणजे सु- जसं आपण म्हणतो ॲक्सिलेटर दिल्यावर बस कशी पुढे जाते किंवा एकाला कोणाला ती उडवतच चालू आहे, तशी ती उडवत आली. मी माझा प्रयत्न केला की वाचवण्याचा, पण मी बस खाली आलो, पण नशिबाने टायरच्या अ, चाकाखाली मी घसटत गेलो, माझ्या अंगावर गेली नाही, त्यामुळे फक्त पाठीला आणि याला मुका मार लागला.
हं. ओके. अ, आता तुमची तब्येत कशी आहे?
आता तब्येत व्यवस्थित आहे. सोनोग्राफी केली आहे पोटाची, पाठीचे एक्सरे झाले आहेत, अजून एक स्टेज बाकी आहे आणि त- म्हणजे उद्या दोन दिवस, आज किंवा उद्या डिस्चार्ज मिळू शकेल.
हं. ओके. हं. ओके, ओके.
शेवटी बघायला गेलं तर अ, बस या महानगरपालिकेच्याच आहेत, रस्तेही महानगरपालिकेचे आहेत आणि जिथे जे बसतात अनधिकृत फेरीवाले तेही महानगर महानगरपालिकेचेच आहेत. तर कुठेतरी हे सर्व हे असूनही एक अ, प्रशासन नीटपणे आपली अ, म्हणतात ना की अ, व्यवस्थापन जे पाहिजे एक बी एस टीचं किंवा त्या जागेचं, ते नीटपणे सांभाळलं जात नाही आहे.
जबाबदारी.
तेव्हा हे सर्व आम्ही मतं देऊनही सर्व निवडणुका योग्य हे करूनही वर्षानुवर्ष ते तसंच्या तसंच चालू आहे. तो प्रश्न तसाच आहे.
हं.
तर त्याला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. आम्ही एवढं सर्व काही मतदार म्हणून त्या निवडून देतो सगळ्या प्रशासनाच्या दृष्टीने, पण तिथे योग्य ती कारवाई वर्षानुवर्ष होत नाही आहे, ती झाली पाहिजे आणि कुठेतरी या गोष्टीला आळा बसला पाहिजे.
हं. बरोबर. हां. बरोबर. हं. बरोबर.
तिथे जे एक सुटसुटीतपणा अ, त्या जागेला आला पाहिजे, जिथे बी एस टी आहे, जिथे रिक्षावाल्यांची एकत्रीकरण असतं, ते रिक्षावालेही मध्ये असतात, ते फेरीवालेही असतात, बसहीवाले असतात आणि लोक ती येणारच, कारण ते येण्या जाण्याचा रस्ताच तो आहे.
हं. हं. बरोबर.
पण तिथे जे हे पाहिजे, व्यवस्थित पाहिजे किंवा सुटसुटीतपणा किंवा एक त्या गोष्टीवरती एक नियंत्रण, ते ना मात्र नाही आहे.
व्यवस्थित पाहिजे. ओके.
बघ कसं आहे की आता मतदानाचा हक्क हा प्रत्येकाने बजावलाच पाहिजे आणि किती झालं तरी आपण तो हक्क बजावलाच पाहिजे. फक्त ह्याच्यावरती काय, आम्ही जो निवडून देऊ त्या माणसाने मात्र व्यवस्थितपणे काम केलं पाहिजे आणि ज्या चुका झाल्यात आतापर्यंत त्या पुन्हा न होतील याकडे काळजी घेतली पाहिजे.
हं. ओके.
पण मतदान हे प्रत्येकाने करायलाच हवं.
केलंच पाहिजे.
त्या महिले ती महिला आणि तिची मुलगी होती.
हं.
त्या आईने मुलीला असं पटकन बाजूला ढकललं, पण ती त्या गाडीखाली आली आणि तिचा तो जीवच गेला.
हं. हं. हं.
पण जीव गेला पण त्यापेक्षा एक त्या घटनेला कायमा असणारी गोष्ट म्हणजे काय, तिचं एक पॅकेट होतं, म्हणजे बॅग. त्या बॅगेत तिचे मोबाईल्स, तिचा मोबाईल होता, तिच्या कॅश होती, ती सगळं होतं. पण त्याच्यात एक सोन्याची डबी, सोन्याचं मंगळसूत्र, दीड तोळ्याचं एक मंगळसूत्र होतं, ती डबी होती. तर जे कोणी असतील त्यांनी ती बॅग दिली, पण त्याच्यातलं ती डबी खोलून त्यातलं सोन्याचं मंगळसूत्र लंपास केलं.
मग हं.
म्हणजे पैसे वगैरे नाही केले, कारण एवढी मोठं घबाड भेटल्यावर त्या माणसाने असं केलं.
गव्हाळ. बरोबर.
म्हणजे दरवेळी जे घटना घडतात की जे अशाच घटनेला बळी पडतात त्या लोकांच्या अंगठ्या काढणं किंवा मागे तर बांगड्याही काढल्या गेल्या होत्या.
हं. हं. बरोबर.
मग ह्या अशा मदतीचे हात होते, पण त्याच्यात काही असे पण होते मत की ते आपली संधी साधू लोकही होती.
मदतीचे हात तिथे होते, पण त्याच्यामध्ये असे पण हात होते, की ज्यांनी डल्ला मारला.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.